मित्रांनो, मसाल्यांच्या वापराबद्दल, त्यांच्या गुणधर्मांबद्दल, फायद्याबद्दल आम्ही बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. पण जेव्हा दोन मसाल्यांचं एकत्रितपणे सेवन केलं जातं तेव्हा त्याचे दुप्पट फायदे आपल्या शरीराला मिळतात. आज आपण अशाच एका मसाल्याच्या कॉम्बिनेशन विषयी बोलणार आहोत आणि ते म्हणजे हळद आणि काळी मिरी. मित्रांनो, जेव्हा दोन मसाले एकत्र येतात तेव्हा आपल्या शरीराला त्याचे भरपूर फायदे मिळतात. जसं की हळद आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हा एक मसाला असा आहे जो औषधी गुणधर्मांनी भरलेला आहे आणि आपल्याला बऱ्याच आजारांपासून हळद आपल्याला वाचवते. हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं, पण या घटकाला आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब व्हायला थोडासा वेळ लागतो. कर्क्युमिनची ॲब्झॉर्प्शन शक्ती वाढवण्यासाठी त्याला दुसऱ्या मसाल्याची साथ लागते आणि ही साथ देते काळी मिरी. काळी मिरीमध्ये असलेलं ॲक्टिव्ह कंपाऊंड पॅपराइन हे त्याला मदत करतं, त्यामुळे हळदीतील शोषण पद्धती वाढते. आणि जेव्हा आपण हे दोन्ही मसाले एकत्रित सेवन करतो तेव्हा त्याचे शरीराला जास्त फायदे मिळतात. या दोन्ही मसाल्यांचं सेवन नेमकं कसं करायचं आणि किती प्रमाणात करायचं हे माहिती असणंही तितकंच गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर आधी आपण हे समजून घेऊयात की हळदीमध्ये असलेल्या कर्क्युमिनला काळी मिरीमधील पॅपरांची साथ का लागते. कारण जेव्हा कर्क्युमिन आपल्या शरीरात जातं तेव्हा लिव्हर त्याला ब्रेकडाऊन करून आपल्या शरीरातून बाहेर फेकून देतं. त्यामुळे कर्क्युमिनची मात्रा आपल्या रक्तात फार काळ टिकत नाही, परिणामी आपल्याला त्याचे फायदे हवे तसे मिळत नाही. पण काळी मिरीमधील पॅपराइन जे असतं ते कर्क्युमिनला रक्तात मिसळण्यासाठी मदत करतं, म्हणून या दोघांचं एकत्रित सेवन करणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, हळदीला तुम्ही फक्त काळी मिरी सोबतच नाही तर कोणत्याही फॅट सोर्स सोबत घेऊ शकता. जसं की सर्दी पडसं झाल्यानंतर नेहमी आपल्याला हळदीचं दूध देण्यात येतं, कारण दूध हे एक उत्तम फॅट सोर्स आहे. आणि फक्त दूधच नाही तर त्यासोबत मासे, ॲव्होकॅडो, सुकामेवा हे सुद्धा उत्तम फॅट सोर्सचे उदाहरण आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्हाला हळदीचं सेवन किंवा काळी मिरीचं आणि हळदीचं सेवन तुम्ही करू शकता. आता पाहूयात की काळी मिरी आणि हळदीचे एकत्रित सेवन कसं करायचं आणि त्याचे फायदे काय, शिवाय प्रमाण काय. काळी मिरीचे हळदीसोबत सेवन केल्यानं हळदीमधील कर्क्युमिनच्या गुणधर्मांना दोन हजार टक्के पर्यंत वाढ मिळते आणि याचा फायदा आपल्या लिव्हरसाठी होतो. ज्यांना फॅटी लिव्हरची समस्या आहे अशांना तर या मसाल्यांचं सेवन जरूर करावं. ज्यांना मधुमेह म्हणजेच डायबिटीज आहे त्यांनी सुद्धा या मसाल्यांचा सेवन आपल्या आहारात करावं, त्यांना फायदाच होईल. तुम्ही हळद आणि काळी मिरीला पाण्यात उकळवून काढ्याप्रमाणे सुद्धा ते घेऊ शकता किंवा चहाप्रमाणे सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. पण जेवण बनवताना हे मसाले ओव्हरकुक्ड होणार नाहीत याची काळजी घ्या, कारण त्यामुळे त्यांच्यातील औषधी गुणधर्म निघून जातील.
तसंच सलाडवर किंवा फळांवर सुद्धा तुम्ही चिमूटभर ही हळद आणि काळी मिरीची पावडर टाकून खाऊ शकता. आता पाहूयात की कोणत्या प्रमाणामध्ये किंवा किती प्रमाणामध्ये यांचं सेवन करायचं. उदाहरणार्थ जर तुम्ही काढा बनवून पित असाल तर त्या पाण्यामध्ये चिमूटभरच हळद आणि चिमूटभरच काळी मिरी टाकायची आहे. एक किंवा दोन चमचे भरून याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं नाहीये. सलाड किंवा फळे खात असाल तर त्यावर सुद्धा चिमूटभरच हळद आणि काळी मिरीची पावडर स्प्रिंकल करायची किंवा जसं आपण चाट मसाला सारखं त्या पद्धतीने तुम्ही टाकून खाऊ शकता. जसं मी मगाशी म्हटलं की भाजीमध्ये जर तुम्ही काळी मिरी आणि हळद टाकत असाल तर ते ओव्हरकुक होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, ज्यांच्या शरीरात युरिक ऍसिड वाढलेलं असतं, ज्यामुळे नेहमीच त्यांच्या हातापायांमध्ये वेदना होत असतात, त्यांच्यासाठी तर काळी मिरी आणि हळदीचं हे कॉम्बिनेशन रामबाण उपाय आहे. ज्यांना हातापायांना सतत मुंग्या येण्याची समस्या असते त्यांच्यासाठी सुद्धा या मसाल्यांचं सेवन अतिशय लाभदायी असतं. सर्दी, खोकला किंवा तुमचा घसा दुखत असेल तर यावेळी सुद्धा तुम्ही चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळी मिरीची पावडर टाकून दूध घेऊ शकता, तुम्हाला लवकर आराम मिळेल. पण जर घसा दुखण्याची तीव्रता जास्त असेल किंवा खोकल्याचं प्रमाण जास्तच होत असेल तर मात्र या उपायासोबत तुम्ही डॉक्टरांचा सल्ला, ट्रीटमेंट नक्की घ्या. मित्रांनो, हळद आणि काळी मिरीचं एकत्रित सेवन कसं करायचं, त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे आणि महत्त्वाचं त्याचे फायदे काय, या सगळ्यांबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेतली आहे. पण याविषयी तुम्हाला अधिक काही माहिती असेल किंवा तुम्हाला आमच्याकडून काही माहिती अजून जाणून घेण्याची इच्छा असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.